ज्ञानदा गुरुकुल पुणे चे चेअरमन सन्मान्य श्री अभयजी मठ साहेब यांना मी विनंती करतो की त्यांनी आमच्या विद्यार्थ्यांना आणि पालकवर्गांना या कोर्सेस संदर्भातले मार्गदर्शन करावं. माननीय श्री अभयजी मठ साहेब.
सध्या जगामध्ये वृद्धत्व वाढत चाललेलं आहे. भारत हा युवकांचा देश आहे. किती युवक आहेत? युवक म्हणजे जे काम करू शकतात. याचं वय कितीपर्यंत असतं? पन्नास वर्षापर्यंतचं वय आहे. म्हणजे अठरा वर्ष ते पन्नास वर्ष, पंचावन्न वर्ष याची संख्या टोटल संख्येच्या चाळीस बेचाळीस टक्के आहे. म्हणजे आपण आता मतदार बघतो, याद्या वाढतात. का वाढतात? युवकांना मतदानाचं कमी, दरवेळेला याद्या वाढतात, ते वाढणारच, कारण युवक येत आहे, मतदार नवीन येत आहे, नवीन विचार येत आहे. सगळं आज डिजिटल जग झालं आहे. म्हणजे माझ्यापेक्षा सगळ्यांना तुम्हाला जास्त माहिती असते. आपण प्लंबिंग या विषयामध्ये जरूर माहिती घ्यावी. आता सरांनी उल्लेख करताना नळ जोडणी एवढंच आपण त्याचं वर्णन केलं. मी तुम्हाला थोडक्यात माहिती सांगतो. आपल्या संस्थेमध्ये मी सुरू करताना मी प्लंबर नाही, मी सॉफ्टवेअरचा मनुष्य आहे. आम्ही कोणीही प्लंबर नाही सर, कॉस्ट अकाउंटंट, इलेक्ट्रिकल. पण आम्ही एक ध्येय घेतलं आणि लक्षात आलं, आज मी कॉलेज, इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये जाऊन एम ईच्या मुलांना प्लंबिंगचं एक तासाचं ट्रेनिंग देतो. मी म्हातारा मास्तर आहे, बरं का. आत्ता मी तेवढा वेळ घेणार नाही आहे. म्हणजे काय आहे, मी तेवढं का गेलो याच्यामध्ये? म्हणजे एक सेवा करायची पॅशन आहे, हा भाग झाला. तरुणांना उभं करायचं आहे, रोजगार निर्मिती करायची, हा एक भाग झाला. पण प्लंबिंगच का? आम्हाला आजही विचारलं जातं की प्लंबिंग का निवडलं तुम्ही? म्हणजे आम्ही हा काहीतरी ॲक्सिडेंट असतो त्यातला, म्हणजे पोस्ट हा असतो तसंच आहे. म्हणजे फार पूर्वी विचार करून काही सुरुवात निर्माण झाली नाही. जसं जसं पुढे प्रवास करायला गेला, तरुणांना रोजगार देणं एवढंच आमचं एक वाक्य होतं. तो काय द्यायचा? एक तज्ज्ञ भेटला, म्हणजे एक गुरु भेटला. जसं आज गुरुपौर्णिमा आहे तसं आम्ही एक गुरु भेटला. सुभाष देशपांडे म्हणून आंतरराष्ट्रीय दर्जे प्लंबिंगचे तज्ञ, हाताने घाणीतलं काम केलेलं, दीडशे लोकांची टीम होती, कन्सल्टंट डिझाईन. आता यांनी सांगितलं की ऐंशी मजली इमारतीवरती आपली मुलं काम करतात, त्याला पाणी चढवायचं. म्हणजे आपल्याकडे समस्या काय आहे, वरती पाणी येतं, खाली पाणी येत नाही, खाली पाणी येतं, वरती येत नाही. तुम्ही जा शहरांमध्ये, म्हणजे मुंबईमध्ये लोक असतात कोकणात, विचारा. तर ह्या सगळ्या समस्या आहेत, त्या कोण सोडवणार? तो प्लंबर सोडवणार. प्लंबरला ज्ञान आहे का? वेगवेगळ्या प्रकारची गॅजेट्स आहेत. आपण टॉयलेटचं भांडं आहे, रिमोटवरती चालतं, कल्पना करू शकतो आपण? एका अर्थाने आळ-, माणूस आळशी करणं बरोबर नाही, पण रिमोटवरती दार उघडतं, रिमोटवरती पाणी येतं, रिमोटवरती गरम पाणी येतं, रिमोटवरती हवा येते, पाणी बाहेर पडतं.
आता हे आपल्या देशाला सोयीचं नाही, पण इथपर्यंत आहे. पाण्याचं जकूझी असतं. जर फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये आता इथे रिसॉर्ट्स आहेत, ते बाथटब आहे. आपल्याला काही बाथटब लागत नाही, आपण बादली घेऊन आंघोळ करतो. असा समाज मोठा आहे आपला, पण आपल्याला सेवा द्यायची आहे. ज्याला गरज आहे त्याला आपण जर कौशल्य दिलं तर इतकं मोठं काम आहे. तुम्हाला सांगतो, आम्ही आशीर्वाद पाईपचं सेंटर उभं केलं आहे बंगलोरला. तिथे जकूझी म्हणजे बा-, बांधलेलं आहे, मोठं सेंटर, साधारणपणे दहा बाय वीसची खोली आहे. आणि तिथे ज्यांनी लावलं तो विमानाने आला, त्याला विमानाने दिल्लीवरनं बोलवायला लागलं, कारण का स्पेशालिस्ट आहे, इतकं स्पेशलायझेशन आहे. त्याचं प-, शिक्षण विचारू नका मला काय आहे ते. तुम्हाला वाटेल की मी दहावी शिकलोय, तो पण दहावी शिकलेला होता, तो काही ग्रॅज्युएट नव्हता, पण तो हाताने काम करायला लागला, कौशल्याने जायला लागला. हे का होतं त्याचं एक छोटीशी गोष्ट सांगतो आणि मी थोडक्यात माझ्या संस्थेची माहिती देतो. आपण आज गुरुकुल आहे, अशी गुरुकुलं ही पूर्वी फार होती, आत्ताही दहा हजार गुरुकुलं कार्यरत आहे. तुम्हाला आश्चर्य वाटेल, काशीमध्ये आज एक हजार गुरुकुल आहेत, ती आहेत. आता त्याचा डेटा आलेला आहे, आता एन एन ई पी जे आलेलं आहे त्याच्यामध्ये हिचा विचार आहे. तर आपल्याकडे पूर्वीची गुरुकुल आहे, महाभारत माहिती आहे आपल्याला, युधिष्ठिर माहिती आहे ना, युधिष्ठिर, दुर्योधन, अर्जुन यांना शिक्षण कोणी दिलं? त्यांची गुरु कोण? द्रोणाचार्य. ते आश्रमात राहायला गेले, बारा वर्षाचे तपस्या असते, लहानपणापासून त्यांना तिथे दिलेलं असतं, सर्व प्रकारची कामं करतात. आता आपल्या गुरुकुलमध्ये फक्त प्लंबिंग आहे का? नाही, मनावरती संस्कार आहेत. जर मन घट्ट असेल तर जीवनामध्ये काही आपण अचीव करू शकतो. आम्ही एक प्रतिज्ञा देतो त्यांना, तीव्र इच्छाशक्ती, प्रचळ स-, सक-, सचोटी, सकारात्मक विचार, असं जे पूर्ण वाक्य आहे. मी जीवनामध्ये काहीही मिळवू शकतो अशी भावना निर्माण करण्याची असलेली ही संस्था आहे. प्लंबिंगचं शिक्षण आहे ते अंततः चालू राहतं. आपण एक ब्रह्मवाक्य म्हणतो ना, विद्या म्हणजे जीवनामध्ये शिक्षण संपत नाही, आपण जीवनाच्या अंतापर्यंत विद्यार्थी असतो. हे आता मी इथे आलो आणि एक गोष्ट शिकतोय, खरंच आहे. माझं वय झालं आहे का शिक्षणाचं नाही, मी दहा चौदा वर्ष प्लंबिंग शिकलो, म्हणजे मी हाताने काम करू शकत नाही, कृपया <laughs> don't misunderstand मी, पण मी सांगू शकतो. तर आता हे जे गुरुकुल होतं, द्रोणाचार्यांची जी कथा आहे, द्रोणाचार्यांनी जे सांगितलं आणि जे त्यांच्या म्हणजे माथ्यामध्ये उतरलं त्याची कथा एक गोष्ट आहे, ती दंतकथा नाही, हे प्रूव्ह झालेलं आहे. कारण आता रामायण हे काही दंतकथा नाही, महाभारत दंतकथा नाही, त्याच्या एडिटिंग झाले आणि सगळं झालेलं आहे. तर ते असं आहे की सगळे गुरु शिक्षित झाले. आता परीक्षा घ्यायची वेळ आली. परीक्षा म्हणजे लिखित नाही आहे, त्याचं प्रत्यक्ष कौशल्य बघायचं आहे. धनुर्विद्या शिकवलेली आहे. धनुर्विद्येमध्ये जे काही बारकावे आहेत, तर धनुर्विद्येचा पूर्णपणे संस्कृतमध्ये खूप मोठा उल्लेख आहे, एक पूर्णपणे व्हिडिओ आहे, खूप तपशील आहे धनुर्विद्येमध्ये, तो नंतर कधीतरी सांगेन. तर शिकवली त्यांना आणि म्हणाले तर परीक्षा द्यायची. परीक्षा कशी द्यायची? एक झाड आहे, त्या झाडाला एक पक्षी लावला आहे, ज्याला लाकडाचा वगैरे पक्षी लावून ठेवला आहे, आणि तिघंजण उभे आहेत, तिघही धनुष्यबाण, सेम धनुष्यबाण, सेम ताकद असलेले, बरं ते प्रशिक्षण दिलेले, त्याच गुरूंनी दिलेले, असे उभे. मग ते म्हणतात एकेकाला उभं करतात. पहिलं युधिष्ठिरला उभं करतात. धर्मराज अतिशय सालस, कुठेही सत्याच्या परी जाणार नाही असं धर्मराज, म्हणूनच महाभारत घडलं, बरोबर आहे ना? सत्य मानलं त्यांनी, एक इंचही तुला भूमी देणार नाही असं त्यांनी मला सांगितलं, त्यांनी गेले वन वनवासामध्ये. त्याच्यात युधिष्ठिरामध्ये गेले, असा तर युधिष्ठिर धर्मराज, त्याला सांगितलं मी सांगतोय तुला ते समोर दिसतंय का? ते दिसतंय मला, ते पक्षी आहे, तुला आता धनुर्बाण मारायचं, तिथे धनुष्यबाण आहे, तर तयार नाही तो मारायला त्यांच्या ओढतो. आणि मग तेव्हा ते विचारतात, तुला काय दिसतंय? तुला झाड दिसतंय का? तुला इथे आम्ही उभे आहोत ते दिसतंय का? तुला मी दिसतोय का? असं त्याला विचारतात. तो म्हणतो ते सगळे दिसतात आणि मला पक्षी दिसतोय. बरोबर आहे त्यांनी सांगितलेलं? चुकीचं आहे का? नाही. ते म्हणाले तू थांब, आता तू फेल झालास. तो फेल झाला बरं का युधिष्ठिर. मग दुर्योधन येतो, तो तो आंबा, मी कसं, मला कसं काय सांगता तुम्ही, मी तर पक्काच आहे, काय अर्जुनाला पुढे जाता येतं. ते ते सांगितलं, तेच केलं, तेच प्रश्न. मग म्हटला हे पण दिसतं, ते पण दिसतं आणि एक पक्षी दिसतो. मग अर्जुन आला, अर्जुनाला पण प्रश्न, अर्जुनाने काय सांगितलं असेल? काय सांगितलं असेल? माशाच्या डोळ्यामध्ये बाण मारलेली कथा आपण ऐकतो. त्यांनी काय सांगितलं? त्यांनी सांगितलं मला फक्त पक्षी दिसतं, माझं ध्येय दिसतं. असं ध्येय आत्ताची तरुण पिढी आहे त्यांनी ठरवायचं. या संस्थेनी उपलब्ध करून दिलं, मेनू दिलेला आहे, मेनू कार्ड आहे. म्हणजे आता असं नाही की मी B com, B S C, B S होणार आहे आणि मग शाळा मास्तर, क्लार्क असं करायचं. आपलं भविष्य पुढे आत्मनिर्भरतेने देश चाललेला आहे, स्वयंशिस्त आलेली आहे, स्वयं रोजगार करायचा. मगाशी सांगताना उल्लेख केला, या संस्थेमध्ये निर्माण काय करतो आम्ही? केवळ तरुणांना रोजगार देऊन थांबत नाही, त्यांना सांगतो तुम्ही नोकरी देणारे व्हा, नोकरी मागणारे होऊ नका, याचक होऊ नका, दाता व्हा. दाता म्हणजे देणार. तर अशा पद्धतीचा हा विचार असलेली संस्था खारेपाटण पंचक्रोशी शिक्षण संस्थेमध्ये सगळ्यांनी आम्हाला इथे बोलवलं. आज उत्साह बघितला, सर्व टीम उभं झाले, उभं उभं आहे. आणि हा सरांचं नाव विसरलो, हा हा मंगेश मंगेश सर, अशी सगळी ज्येष्ठ मंडळी आहेत. म्हणजे अध्यक्ष आहेत, उपाध्यक्ष आहेत, सेक्रेटरी आहेत, डॉक्टर आहेत, अशी सगळी मंडळी आहे. म्हणजे आता ते हे आमचे कन्स्ट्रक्शनमध्ये आमचे मित्र आहेत, मी जसे दोस्ती करणार आहे त्यांच्याकडे आमची मागणी, त्यांना प्लंबिंगचा विषय जास्त कळतो माझ्यापेक्षा. तर अशी सगळी मंडळी ह्या कार्यक्रमाला आली. हा सोहळा अगदी चांगला संपन्न झाला आहे. आणि माझी इच्छा अशी आहे, या ठिकाणी एक साधारण तीन वर्षामध्ये साधारणपणे असं गृहीत धरूयात शंभर प्लंबरचे शिक्षण व्हायला पाहिजे. सुरुवात ही छोटीच असते, बी लावलेलं आहे, झाड उगवायला पाहिजे, झाड उगवल्यानंतर त्याचा वृक्ष करायचा. याच्या फांद्या भरपूर मोठ्या आहेत. दोन तीन गोष्टी सांगतो प्लंबिंगच्या बाबतीत आहे. मगाशी उल्लेख केला की महिलांनाही काम आहे, घरातलं रिपेअर अँड मेंटेनन्स, बारा तेरा गोष्टी आहेत ज्याचा रिपेअर आम्ही केलेला आहे, वस्ती विभागामध्ये जाऊन केलेला आहे. महिला तयार आहेत, आज काम करतायत, त्यांना टूल्स दिले, महिला जाऊन करतायत. महिला कुठेही कमी नाही. आज देशामध्ये पन्नास टक्के ती महिला आहे आणि सगळ्या क्षेत्रात सगळ्या महिलांना प्रवेश दिलेला आहे. ड्रोन दिदी ऐकलं का? ड्रोन दिदी, हा मोदींनी ड्रोन दिदी घातली. ड्रोन चालतं की नाही आली, त्याच्यामध्ये तुम्हाला स्कोप आहे. ड्रोननी सगळं चाललेलं आहे. ड्रोन फोटोग्राफीला लग्नाला ड्रोन येतात ना हल्ली, कुठल्याही मोठ्या कार्यक्रमाला ड्रोन येतो, शेतामध्ये ड्रोन चालले, स्प्रेइंग करतात. कारण काय आहे, त्याची अवस्था अशी आहे की लेबर मिळत नाही. तर लेबर कमी करण्यासाठीचं नॉलेज, टेक्नॉलॉजी, असे बरेच ॲग्रिकल्चर कॉलेजमध्ये मी काम करत होतो, त्यामुळे त्याचाही थोडा अनुभव. तर सांगायचा मुद्दा असा की महिलांनाही भरपूर काम आहे, तर रिपेअर मेंटेनन्स आहे. त्याच्यानंतर प्रॉडक्ट मॅनेजमेंट आहे, म्हणजे शॉप असतं, प्लंबिंगचं शॉप, एखाद्या कंपनीचं, जगपार कंपनी आहे समजा, त्याचा शॉप आहे, शोरूम आहे. एक सांगलीला का शॉप आहे जगपारचं, सगळ्या महिला आहेत सगळ्या. हे बघितलेलं आहे आम्ही. एकच आहे का म्हणजे भारतातलं एकच आहे का नाही? कोणीतरी विचार केला नाही, आपण विचार करूया. इथे प्लंबिंगचे शॉप आहेत, मी ऐकलं मगाशी, तिथे आपल्याला डीलर आला मोठा, त्याचं जर शॉप असेल, मोठी पंचक्रोशी मोठी आहे आणि हे वाढणार आहे. महिलांनी शॉपिंग करायचं काय नाही, तुम्ही विक्री करता ना काहीतरी, पापड लोणची विकता, पाईप विचार हे विकायचं, संडास भांडं असेल E W C म्हणतात ते विकायचं, बॉल विकायचा, नळ विकायचे, बरेच वस्तू प्रकार आहेत. तर इतक्या प्रकारचे त्याला विविध भाग आहेत. म्हणजे त्याला म्हणतात योगक कर्मसु कौशल्य आणि योजकच तत्र मृदुला. म्हणजे योजकांनी जे ठरवायचं ना त्याला काही नाही, तुम्ही ठरवाल ते होणार. ही मानसिकता निर्माण करण्यासाठी ही संस्था आहे. त्याच्यानंतर मायक्रो इरिगेशन आहे. आता इथे मायक्रो इरिगेशनचं बोलण्याचं कारण नाही, पाऊसच पडतोय इकडे, पण तो पाऊस पडून गेल्यानंतर काय असतं, मी कणकवलीला शिकलेलो आहे, आमची गडनदी आहे, म्हणजे आता मी आमची म्हणतो पाच सहा वर्ष शिकलोय, मला खूप कृपा आहे त्याची, उद्या जाऊ गडनदीमध्ये गणपती विसर्जन झालं की पाणी गेलं. खरं काय आता मला माहीत नाही, आता बघेल मी आता. तर ही अवस्था आहे की कोकणात पाणी आहे का तर आहे. पुढे काय पाण्याचं पाण्याचं संचन म्हणजे सिंचन करणं याच्यासाठी लागणारं पाणी. आता सुपारीच्या बागा आहेत अनेक लोकांच्या, जोशी पण भेटले मला गोवा घालला. तर इतक्या प्रकारची व्याप्ती होऊ शकते. आमचे जे सूरज पाटील आहेत ते इथल्याच गावातले आहेत, कारण त्यांच्याकडे राहायला होतो, त्यांची शेती आहे. ते म्हणतात मी इथेच राहू, शेती करणार. आनंद वाटतो ना, म्हणजे ते इथलेच इथलेच राहणार, इथेच होणार आहे. तर इतक्या प्रकारची दृष्टी आता कोकणामध्ये पण आहे. कोकणामध्ये काही कमी नाही आहे. कोकणाचं कॅलिफोर्निया वगैरे नाही करायचं आपल्याला, पण आपल्याला आपलं देश हा सुंदर करायचा आहे. देशाबरोबर आपणही सुंदर व्हायला पाहिजे. अशासाठी त्याला एक शब्द काढला आहे त्यांनी, आत्मनिर्भर. हा शब्द लक्षात ठेवा. आणि स्वयंरोजगार होण्याची आवश्यकता आहे. नोकरी मिळण्याची शक्यता नाही. कितीही सरकारने म्हटलं नोकऱ्या मिळतील, हे मिळतील, रोजगार मिळेल, नोकरी मिळणार नाही. त्याच्यासाठीचं अशा पद्धतीचं स्किलिंगचं आलेलं आहे. तर मी शेवटी एकच म्हणतो, मगाशी म्हटलेलंच आहे, गुरूंचं जे आपण वंदन करतो ते पुन्हा एकदा म्हणूया. गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. नमस्कार.
धन्यवाद मठ साहेब. आपल्या सहकार्यातून खारेपाटणमध्ये एक व्यवसाय अभ्यासक्रमाची एक नवीन मुहूर्तमोड आम्ही रोवतोय. भविष्यातही आपलं सहकार्य आमच्या पाठीशी असंच राहील अशी अपेक्षा व्यक्त करतो. या ठिकाणी यश कॉम्प्युटर अकादमीचे संचालक माननीय मंगेशजी गुरव साहेब, संस्थेचे विश्वस्त श्री दिगंबर राऊत साहेब यांचं या ठिकाणी आगमन झालंय. प्रशालेच्या वतीने मी त्यांचं शब्दसुमनाने स्वागत करतो.